नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. धरण क्षेत्रासह Kolhapur जिल्ह्यात आज पावसाची उसंत, मात्र जून महिना संपण्यापूर्वीच राधानगरी धरण भरलं 61.43%, तर काळम्मावाडी 32%, पंचगंगा 25 फूट 8 इंचांवर. Kolhapur आतील पंचगंगा नदी घाटाजवळ तुंबलेल्या गटारीतील दुर्गंधीयुक्त पाणी थेट मिसळतंय नदीतील पाण्यात. महापालिकेसह प्रदूषण नियंत्रण मंडळाचं दुर्लक्ष झाल्याचं स्पष्ट. घुणकी इथं विजेच्या खांबावरील तारेला स्पर्श होऊन सागर शिंदे या पेंटरचा मृत्यू, तर सांगली Kolhapur रस्त्यावरील रामलिंग फाटा इथं भरधाव कारच्या धडकेत 32 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू. बनावट कागदपत्रांद्वारे वाहनं खरेदी करून मालकांच्या संमतीशिवाय परस्पर विक्रीद्वारे 70,25,000ची फसवणूक केल्याप्रकरणी दोघांना अटक, 3 दिवसांची कोठडी. आणि टेस्टी Kolhapur मध्ये आज पाहुयात कारवारच्या सी फूड डिशेस. देवकर पाणंद चौकातील शिरोडकर यांचं कारवारी फूड म्हणजे फिश लवर्सना पर्वणी.